ज्यांची Oily Skin आहे त्यांच्यासाठी उन्हाळा हा प्रचंड त्रासदायक असतो. उन्हाळ्यात वाढत्या तापमानामुळे वातावरणातील आर्द्रता आणि घामामुळे त्वचा चिकट दिसू लागते. विशेषतः ज्या लोकांची त्वचा आधीच तेलकट असते त्यांच्या चेहऱ्यावर जास्त तेल जमा होऊ लागते. त्यामुळे त्वचेवर पिंपल्स येणे, पुरळ येणे आणि त्यामुळे त्वचा निस्तेज दिसते. त्वचेवर अतिरिक्त तेल जमा होऊन पिंपल व ब्लॅकहेड्स तयार होतात. पण आता अजिबात काळजी करू नका. तेलकट त्वचेची काळजी कशी घ्यायची हे आज आपण जाणून घेऊया. डॉक्टरांच्या मते त्वचा निरोगी ठेवण्यासाठी दिवसातून दोन ते तीन वेळा सौम्य फेसवॉशने आपला चेहरा धुवा, जेणेकरून अतिरिक्त तेल निघून जाईल. पण यामुळे तुमची त्वचा कोरडी होणार नाही ना, याची मात्र नक्की काळजी घ्या. तेलकट त्वचेसाठी सॅलिसिलिक ॲसिड आणि चारकोल बेस्ड फेसवॉश वापरणे बेस्ट ऑप्शन आहे. तसेच तेलकट त्वचा असणाऱ्या लोकांनी टोनर वापरणे गरजेचे आहे, ज्याने तुमच्या त्वचेवरील छिद्रे घट्ट होतील आणि त्वचा फ्रेश दिसेल. हलके आणि तेलमुक्त मॉइश्चरायझर वापरणे देखील महत्त्वाचे आहे. टोनरमध्ये तुम्ही नॅचरल रोज वॉटर देखील वापरू शकता. तुमची त्वचा तेलकट असली तरीही तुमच्यासाठी मॉइश्चरायझर वापरणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून संतुलन राखले जाईल. लाईट जेल किंवा water based oil free moisturiser वापरा, जे तुमची त्वचा हायड्रेट ठेवेल आणि तुमचा चेहरा चिकट वाटणार नाही. बाहेर जाण्यापूर्वी वॉटर बेस्ड सनस्क्रीन लावा, कारण तीव्र सूर्यप्रकाशाच्या संपर्कात आल्याने टॅनिंग आणि निस्तेजपणा येऊ शकतो. दिवसभर भरपूर पाणी प्या, ज्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतील आणि तुमची त्वचा चमकदार होईल. यानंतरही जर त्वचेशी संबंधित समस्या येत असतील तर तुम्ही त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या.